हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rani GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, फुलांची राणी कोणत्या फुलाला म्हटले जाते? ऑप्शन ए गुलाब, बी रातराणी, सी चमेली, डी कमळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चमेली. या फुलाला फुलांची राणी म्हटले जाते. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त कृष्णवर्णीय लोक राहतात? Option A Bharat, B Nigeria, C America, D चीन. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नायजेरिया. या देशामध्ये जास्त प्रमाणामध्ये कृष्णवर्णीय लोक हे राहतात. प्रश्न तिसरा आहे, जगातील सर्वात छोटा पक्षी कोणता आहे? ऑप्शन ए चिमणी, बी हमिंगबर्ड, सी कावळा, डी शहामृग. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हमिंगबर्ड हा जगातील सर्वात छोटा पक्षी आहे. प्रश्न चौथा आहे, कोणत्या राज्यात महिलांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे? Option A Kerala, B Assam, C Madhya Pradesh, D Maharashtra. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए केरळ. या राज्यामध्ये महिलांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. प्रश्न पाचवा आहे, माउंट एव्हरेस्ट हे कोणत्या देशामध्ये स्थित आहे? Option A America, B Japan, C Nepal, D रूस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नेपाळ या देशामध्ये स्थित आहे. प्रश्न सहावा आहे, भारतात नोटबंदी कोणत्या वर्षी झाली होती? ऑप्शन ए 2015, बी 2016, सी 2017, डी 2018.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 2016. 8 नोव्हेंबर 2016 रोजी भारतात नोटबंदी झाली होती. प्रश्न सातवा आहे, पिवळ्या रंगाचे सफरचंद कोणत्या देशात आढळतात? Option A Bharat, B Africa, C America, D France. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी फ्रान्स. या देशामध्ये पिवळ्या रंगाचे सफरचंद हे आढळून येतात. प्रश्न आठवा आहे, भारताची पहिली मिस युनिव्हर्स होणारी महिला कोण होती? Option A Sushmita Sen, B Harnaaz Sandhu, C Lara Dutta, D Aishwarya Rai. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सुष्मिता सेन ही भारताची पहिली मिस युनिव्हर्स होती. प्रश्न नववा आहे, रावणाची किती मुले होती? ए 2, बी 3, सी 7, डी 10. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रावणाची एकूण 7 मुले होती व 2 पत्नी होत्या. प्रश्न दहावा आहे, शिक्षक दिन हा केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन ए 11 जुलै, बी 5 सप्टेंबर, सी 17 नोव्हेंबर, डी 20 डिसेंबर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 5 सप्टेंबर. या दिवशी शिक्षक दिन हा साजरा केला जातो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.